काही मंत्र्यांच्या वादग्रस्त विधानामुळे, कृतीमुळे नुकताच राज्याचे मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी राज्यमंत्र्यांना शेवटचा इशारा दिलाय. नेमके सीएम फडणवीस यांनी या बाबतीत बोलताना काय म्हणाले जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार, मी शुभदा, तुम्ही पाहत आहात TyachKayMaharashtra. सध्या राज्यात महायुतीचे सरकार असल्याने सर्वच पक्षांच्या मंत्र्यांना सांभाळताना सीएम फडणवीस यांची पळताभुई थोडी झाली आहे. विशेषतः एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे व अजित पवार यांच्या राष्ट्रवादी Congress च्या मंत्र्यांच्या बेताल वक्तव्यांमुळे विरोधकांकडून टीका केली जाते. या मंत्र्यांच्या वागणुकीमुळे महायुती सरकारची प्रतिमा डागावली जाते. त्यामुळेच मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी बैठकीवेळी त्यांची कान उघडणी केली आहे. राज्यातील सरकार महायुतीचे असले तरी सरकारचा प्रमुख म्हणून अंतिम जबाबदारी ही मुख्यमंत्र्यांची असते. तसे तीन पक्षांचे मिळून सरकार असले की सोबतचे दोन पक्ष आणि त्यांच्या नेत्यांना घेऊन चालताना सरकारच्या प्रतिमेला प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे सरकारचे प्रमुख म्हणून फडणवीस यांनी कठोर पावली उचलली आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांनी बैठकीवेळी वादग्रस्त मंत्र्यांची कान उघडणी केली. काही मंत्री बेताल बोलतात, वागतात, त्यानंतर आपल्या नेत्यांच्या मागे लपून आपला बचाव करू लागतात. येत्या काळात असा प्रकार चालणार नाही अशा शब्दात फडणवीस यांनी एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्या समोर सुनावले. राज्यात गेल्या तीन दशकाहून अधिक काळ युती आणि आघाडीचे सरकार आहे. एका पक्षाचे सरकार असेल तर राज्य करणारा पक्षही एकच असतो, पण तीन पक्षाचे मिळून सरकार असेल तर तीन पक्षांचा सांभाळ करताना तारंबळ उडते. दोन ते तीन पक्ष मिळून असलेल्या सरकारचे फायदे जसे आहेत तसे तोटे देखील आहेत. मागील काळात शिंदे गटाचे अनेक नेते चर्चेत आलेत. महायुती सरकारमधील संजय शिरसाट, संजय राठोड हे शिवसेना शिंदे गटाचे दोन मंत्री गैरव्यवहार, भ्रष्टाचारांच्या आरोपांमुळे चांगलेच अडचणीत आलेत. यातूनच राठोड यांना मुख्यमंत्र्यांनी अलीकडेच दणका दिला होता. सामाजिक न्याय विभागातील अधिकारांवरून सध्या सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट व राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्यामध्ये पेटलेली वादाची ठिणगी असेल किंवा पावसाळी अधिवेशन काळातील संजय शिरसाट यांची बॅग घेऊन बसलेला व्हिडिओ Viral झालेला असेल आणि त्यानंतर आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीनमधील कर्मचाऱ्यांना केलेली मारहाण असेल आणि योगेश कदम यांच्या आईच्या नावे असलेले डान्स बारच्या परवाना, तेवढंच नाही तर संजय राठोड यांचे भ्रष्टाचाराचे प्रकरण यामुळे मागील अनेक दिवसात शिवसेनेचे नेते अडचणीत आले आहेत. तर विधिमंडळाच्या आवारात मारहाणी करणारे भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर व माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्यामुळे हे दोघेही वादात अडकलेत. तर दुसरीकडे विधिमंडळात बसून रमी खेळत असलेले राष्ट्रवादी Congress चे मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची विरोधकांनी मागणी केली होती. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून राज्य सरकारच्या या सर्व कारणांमुळे अडचणीत भर पडली आहे. तर दुसरीकडे विरोधकांकडून वादग्रस्त मंत्र्यांवर कारवाई करण्यासाठी राज्य सरकारवरील दबाव वाढला जात आहे. त्यामुळे वातावरण तापले होते. त्यामुळे सीएम फडणवीस यांनी वादग्रस्त मंत्र्यांना सुनावले. त्यामुळेच आता त्यांच्या या कान उघडणीचा परिणाम येत्या काळात टिकणार का आणि टिकला तर तो केव्हापर्यंत टिकेल याकडे सर्वांचेच लक्ष वेधले आहेत.
तुम्हाला या बाबतीत काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यातील आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत रहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.